जागतिक वन्य दिवस दिव दिन म्हणून साजरा केला जातो, वर्ल्ड वाईल्ड लाईफ डे, जो काल होऊन गेला. त्या निमित्ताने आम्ही हे इनटू द वाइल्ड नावाचं हे प्रदर्शन भरवलं आहे, ज्याच्यामध्ये भारतभरातल्या अनेक जंगलांमधले तुम्हाला कीटक, फुलपाखरं, पक्षी, प्राणी हे बघायला मिळू शकतात. मिडअर्थ नावाची आमची संस्था आहे, ज्याच्यामार्फत आम्ही हे भरवलं आहे. इथे आम्ही एक असा पण आमचा उद्देश होता की जे अमॅच्युअर फोटोग्राफर्स असतात शहरामधले, त्यांना कुठेतरी एक वाव मिळावा, संधी मिळावी त्यांची जी काही कला आहे ती दाखवण्यासाठी, म्हणून हे एक्झिबिशन भरवलं आहे. इथे जवळजवळ तीसहून अधिक अमॅच्युअर फोटोग्राफर्स आहेत आणि काही एक्सपर्टसुद्धा आहेत. भारतातले जे खूप वेल नोन फोटोग्राफर्स आहेत, जसे बँगलोरचे जैनी मारिया म्हणून आहेत किंवा धर्मेंद्र खंडाल म्हणून आहेत जे रणथंबोरला असतात, पुण्याचे किरण पुरंदरे सर आहेत जे पक्षीतज्ञ आहेत, मिलिंद गुणाजी सर आहेत, अशा अनेकांचे फोटोसुद्धा इथे इथे येणाऱ्या लोकांना पाहायला मिळतील. त्यामुळे हे प्रदर्शन आज, उद्या आणि परवा चार, पाच, सहा मार्च तीन दिवस दुपारी बारा ते रात्री नऊ पूर्ण वेळ विनामूल्य उघडं आहे. पुण्यातल्या सगळ्या लोकांनी येऊन या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.